नमस्कार, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता आठवीच्या वर्गाचा मराठी विषयाचा तास घेणार आहोत आणि या तासाला आपण मराठीची द्वितीय घटक चाचणी परीक्षेची प्रश्नपत्रिका आपण या ठिकाणी उत्तरासहित सोडवणार आहोत. ही प्रश्नपत्रिका एकूण पंधरा गुणांची आहे आणि ती सोडवण्यासाठी आपल्याला अर्ध्या तासाचा वेळ हा दिला जाणार आहे. त्यासाठी विचारलेला पहिला प्रश्न, खेत्रीच्या महाराजांना स्वामीजींनी दिलेली उत्तराची वैशिष्ट्ये. दोन वैशिष्ट्ये, तर्कशुद्ध आणि तर्कसंगत. दुसरं वैशिष्ट्ये लिहा. श्रीपादशिला एक, किनाऱ्यापासून समुद्रात एक दीड फलांग आत होती आणि दुसरं वैशिष्ट्य त्याचं पाण्याच्या भरपूर वर होती. शार्क मास्याचं दोन वैशिष्ट्ये, पहिलं वैशिष्ट्य जबरदस्त जबडा आणि दुसरं दात हत्तीच्या सुळ्यांसारखे. प्रश्न तिसरा, ग्रंथपालाने स्वामीजींच्या शिष्याजवळ त्यांच्या ग्रंथ वाचनाबद्दल व्यक्त केलेले मत. त्याचं उत्तर, ग्रंथपालाला स्वामींबद्दल शंका आली, यात त्याची कोणतीही चूक नाही. एका दिवसात एक खंड वाचणे त्याला अशक्य वाटले, म्हणून ग्रंथपालाने स्वामीजींच्या शिष्याजवळ त्यांच्या ग्रंथवाचनाबद्दल आपले मत व्यक्त केले. प्रश्न दुसरा, खालील आकृती पूर्ण करा. एक, पाऊस आल्यानंतर झालेले बदल. एक, नभ पाणी पाणी होते. दोन, माती चिखल होते. दोन, हे केव्हा घडले ते लिहा. अ, पाखरांचा थवा येतो जेव्हा शिवारात पीक येते. ब, ताना रडत उठतो जेव्हा बाप आनंदाने आरोळी मारतो. प्रश्न तिसरा, शेतकऱ्यांच्या कामाचा ओघतक्ता तयार करा. अनवाणी पायाने उन्हाळ्यातले काम करणे, शेताची नांगरणी करणे, बियाणे पेरणे. त्यानंतर चार, शेतकरी जगाचा पोशिंदा हे विधान तुमच्या शब्दात स्पष्ट करा. उत्तर, पोशिंदा म्हणजे पोषण करणारा होय. शेतकरी शेतात दिवसरात्र काबाड कष्ट करतो. त्याच्या अविरत परिश्रमाने शेतात रोपे तरारतात. त्या रोपांची तो काढणी करतो, मळणी करतो व धान्य साठवतो. या धान्यामुळे जगाचे पोट भरते, म्हणून शेतकरी हा जगाचा पोशिंदा आहे असे म्हणतात. त्यानंतर प्रश्न तिसरा, तक्ता पूर्ण करा. मनोबल, मनहा अधिक बल, बहिष्कृत, बहि अधिक कृत.
त्यानंतर यमक अलंकारांची व्याख्या सांगून उत्तरे लिहा. कवितेच्या चरणाच्या शेवटी, मध्ये किंवा ठराविक ठिकाणी एक किंवा अनेक अक्षरे वेगळ्या अर्थाने आल्यास यमक अलंकार होतो. उदाहरणार्थ, मना चंदनाचे परी त्वा झिजावे, परी अंतरी सज्जना निववावे. तिसरं, विरुद्धार्थी शब्द लिहा. गैरहजर, हजर, अदृश्य, दृश्य. पुढील वाक्प्रचारांचा अर्थ लिहा. एक, निपचित पडणे, शांत पडून राहणे. दोन, ब्रह्मांड आठवणे, असहाय्यतेतून भीती वाटणे. अशा प्रकारे मित्रांनो, आज आपण इयत्ता आठवीची द्वितीय घटक चाचणी परीक्षेची प्रश्नपत्रिका आपण या ठिकाणी उत्तरासहित सोडवलेली आहे. ही प्रश्नपत्रिका आपल्याला नक्कीच उपयोगी ठरते. यासारखे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you for watching. Please subscribe.